नमस्कार सर्वांना, मी forest guard प्रियांका तुम्हा सर्वांचे forest guard प्रियांका या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. हा व्हिडिओ पश्चिम महाराष्ट्र अभ्यास दौऱ्यासंदर्भात असणार आहे, तर सर्वांनी पहा आणि शेवटपर्यंत पहा. सर्वांना पन्हाळगडाचं दर्शन होईल. मलाही माहीत नाही सध्या कुठे चाललोय आम्ही, पण आम्ही जात आहोत पश्चिम महाराष्ट्र अभ्यास दौरा. आम्ही आहे सर्व सांगली कुंडल वन प्रबोधिनीचे विद्यार्थी, वनरक्षक ऑल महाराष्ट्र सर्कलचे आहेत. तर खूप मस्त वाटत आहे. हा आहे पश्चिम घाट, तुम्ही जो पाहत आहे तो पश्चिम घाटातून जात आहोत. आता सध्या आम्ही सांगली सोडून कोल्हापूरच्या दिशेने जात आहोत. तर गाडीत आम्ही पहिल्यांदा नाश्ता केला, थोडाफार केळे वगैरे होते ते. त्याच्यानंतर आम्ही अंताक्षरी खेळले भरपूर सारे. त्यानंतर समोर जात असताना एक घाट लागला छोटासा, तर तो हा आहे हा घाट. सध्या समजला आहे की जात कुठे आहे की कोल्हापूरमध्ये पन्हाळा फोर्टवर, म्हणजे पन्हाळगड किल्ल्यावर जात आहोत. पन्हाळगड किल्ला इथून साधारणतः 8 ते 10 किलोमीटर अंतरावर राहिलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हे सुंदर निसर्गाचे कसे आहे. निसर्गाने नटलेली ही जैवविविधता आहे. इथे पश्चिम महाराष्ट्र म्हटलं तर हिरवेगार वनराई येते, जिथे खुरटी जंगलही येतात, पण जिथे पावसाचं प्रमाण जास्त असते तिथे ही हिरवीगार वनराई असते. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हे कसं आहे पूर्ण जंगल. जंगलातूनच रस्ता जात आहे. जंगल म्हणजे इतकंही जंगल नाहीये, सिटी आहे, पण रस्ता आळी वळणाचा किंवा आडवळणाचा असल्या कारणाने छान वाटत आहे. थोडंसं वळण आहे, थोडासा घाटमाथा आहे, कारण पश्चिम महाराष्ट्र म्हणलं तर घाटमाथे हे येणारच. त्याच्यानंतर ही आहे येथील शेती. शेतीनं समृद्ध असं हे कोल्हापूर आहे. येथे ऊसाचं पीक घेतलं जातं आणि येथील शेतकरी हे खूप प्रगल्भ आहेत असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये, कारण प्रत्येकाचं घर म्हटलं तर हे साधं घर दिसलं नाही आम्हाला इथे. इथे दिसते ते फक्त बंगले आणि बंगलेच. मग कोल्हापूर म्हटलं तर राजे महाराज यांचा हे कार्यकाळ असतो, त्यांचा हा ठिकाण आहे. तर येथील लोकही तशीच असतात, त्यांची वागणी तशीच राहते, एकदम छान आणि सॉफ्ट असते. तुम्ही घरं पाहू शकता, प्रत्येकाचं घर हे असंच आहे. तर कुणाच्याही घर आम्हाला साधं दिसलं नाही जाईपर्यंत. तर आम्ही जवळजवळ येत आहोत, तो तुम्हाला दिसत आहे समोर डोंगरावर पन्हाळगड. इथे तुम्हाला जायचं असेल तर राहण्याची सोय उत्तम आहे, भरपूर हॉटेल्स आहेत आणि खाण्यासाठी खूप छान छान आहे. तुम्ही जे तुमच्या आवडीचं जेवण आहे ते तुम्ही करू शकता. पण एन्जॉय म्हणून इथं झुणका भाकर प्रसिद्ध आहे, तो तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर आम्ही आता जात आहोत, हे एक हॉटेल आहे छान.
राहण्याची सोय खूप छान आहे तिथे. राहायला कसल्या प्रकारच्या अडचण येत नाही. तुम्हाला जर फिरायचं, पूर्ण किल्ला फिरायचा आहे तर तुम्ही आदल्या दिवशी येऊन मुक्काम करू शकता आणि दिवसभर छान किल्ला फिरू शकता. हा किल्ला खूप मोठा आहे, फिरायला वेळ मिळत नाही. आता समजा आमचा अभ्यास दौरा असल्यामुळे आम्ही पटकन इथले काम कार्यक्रम आटोपून दुसऱ्या स्थानाला जाणार आहोत. तरीही आमचा बऱ्यापैकी पाहून होईल अशी अपेक्षा आहे. हा एक छोटासा घाट लागलेला आहे. सुंदर असं निसर्गानं नटलेलं हे वनराई आहे. जाताना छान एन्जॉय करत गेलो, येतानाही एन्जॉय करत आलो. टूर म्हणलं तर थोडाफार एन्जॉय आलाच आणि त्यात हा अभ्यास दौरा आहे त्यामुळे थोडेफार लिमिटेशन्स येतात आणि वर्दी म्हटलं तर शिस्तही आलीच, त्यामुळे थोडं शिस्तीनं जावं लागते. तर त्या प्रकारची शिस्त आम्ही तर पाळलेली आहेच. पाहूयात समोर चालून काय काय दिसते ते, तुम्ही हे पाहू शकता तोपर्यंत. त्यानंतर आम्ही आता सध्या पन्हाळगडावर पोहोचलो आहोत आणि नाश्त्यासाठी जो पॅक करून आणला तो नाश्ता आम्ही करणार आहोत थोड्या वेळात. तर सर्व शिस्तीने जात आहेत. हा पन्हाळगडाचा पहिला टोक आहे, जिथून मेन गेट आहे तिथून आतमध्ये जावं लागते. हे आमचे माननीय RFO Kamble साहेब, त्यानंतर हे सर्व आमचे वनरक्षक, ऑल महाराष्ट्र सर्कल्स, सर्व खूप एन्जॉय करत जात आहेत. आणि तिथे पावसाचं प्रमाण आहे खूप, कारण आत्ताही पाऊस खूप पडत आहे आणि तिथे पावसाचं प्रमाण हे जास्तच राहते. साधारणतः 3 ते 3.5 ते 4,000 पर्यंत मिलीपर्यंत पाऊस पडतो. आणि कोल्हापूरचं जे वृक्ष आहे, जिथे जे अभयारण्य आहे त्यांनी जे ठेवलं ते पन्हाळगडाच्या आजूबाजूचे जे झाडी झुडपे आहेत तीही सर्व शाहू महाराजांच्या काळातील आहे. तर हा आहे वाघ दरवाजा, तुम्ही जो पाहत आहात तो समोर चालू. वाघ दरवाजातून थोडंसं आतमध्ये गेल्यानंतर जिथे मस्त असं बसण्यासाठी जागा आहे तिथे तुम्ही जाऊ शकता. आतमध्ये गेल्यानंतर खाली उतरून जायचं आहे, तर सर्वांनी सावकाश जायचंय. हा शाहूकालीन आहे तर अगदी छान पद्धतीने बांधलेला आहे. सर्वांनी तुम्ही पाहू शकता. हा ज्यांनी पाहिला आहे त्यांच्यासाठी तर ही परत पाहण्यासाठी एक सुवर्ण संधी आहे, पण ज्यांनी नाही पाहिला त्यांनी नक्कीच जाऊन पाहावा असं वाटतं मला. ही वाघ दरवाजाची इन्फॉर्मेशन आहे, ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर समोर चालू केल्यानंतर हे ते van vibhag कोल्हापूर वन परिक्षेत्र यांचं पन्हाळा येथे.
हा वाघ दरवाजातून खाली उतरण्यासाठी आहे. इथं पूर्ण हे शैवाल लागून आहे आणि येथील वृक्ष यांची संख्या ही उंची खूप प्रमाणापेक्षाही जास्त वाढलेली आहे. म्हणजे ह्यांचे वृक्ष हे खूपच मोठे झालेले आहेत. तिथे तुम्ही जाऊन पाहू शकता. शाहूकालीन वृक्ष आहेत, जितकेही काय आहेत ते सर्व इथे शाहूकालीनच वृक्ष आहेत. इथे पर्यटक हे नेहमी येत असतात. येथील पर्यटनातून महसूल जो मिळतो तो साधारणतः 10-10.5 लाखापर्यंत असतो. 10 ते 12 लाखापर्यंत येतो आणि त्यातूनच इथे पर्यटक विकास केला जातो. इथे विकासाची कामही भरपूर होतात. हा इथे पन्हाळा गडाची प्रतिकृती आहे. ही पन्हाळगडाची पूर्ण प्रतिकृती आहे, जिथे पन्हाळगड पसरलेला आहे. तुम्ही तो एका ठिकाणी राहून पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला कुठं जायचंय हे यावरून ठरवू शकते. इथे रस्ते दिलेले आहेत, त्या मार्गाने आपण जाऊ शकतो. खूप सुंदर असं नियोजन आहे पन्हाळगडावर. पर्यटक येतात, एन्जॉय करतात आणि जातात. फक्त इतकंच, ते सर्वांनी शिस्त राखली पाहिजे. शिस्तबद्ध पद्धतीने सर्वांनी जावं इतकीच त्यांची अपेक्षा असते. कोणी कचरा करायचा नाही इथे येऊन, ही माझी विनंती आहे. आम्हा सर्व हे फॉरेस्ट विभागाकडून पर्यटकांना विनंती आहे की कचरा करायचा नाही. हे आहे तबक उद्यान, जिथे प्ले ग्राउंड्स आहेत लहान मुलांसाठी. खेळाचं मध्य मैदान आहे किंवा या उद्यानामध्ये खूप छान छान वृक्ष लावलेले आहेत. हे वृक्ष तुम्ही पाहू शकता, यांची हाईट ही खूपच आहे. हा आहे सिबेट पॉइंट. इथे आतमध्ये सुद्धा तुम्हाला थंड पेय वगैरे मिळून जातात. हे अभयारण्यात कोल्हापूर वन विभागात असलेले पक्षी आहेत. इथं कोणत्या प्रकारचे पक्षी असतात ते आहेत. सर्वजण मस्त फोटो वगैरे काढत एन्जॉय करत आहे. हा नकाशा आहे पन्हाळगडावर कसं जायचं त्या प्रकारे. इथे प्रत्येक दरवाजाची माहिती दिलेली आहे. तर ते तुम्ही व्हिडिओ थांबून पॉज करून वाचू शकता, झूम करून.
हे येथील वनस्पती पहा, हे बांबू आहे, याची हाईट पहा, याची जाडी पहा किती उंच आहे. त्यानंतर थोडं थकल्यानंतर थोडासा अल्प उपहार घेतला. त्यामध्ये आम्ही कांदा पोहे चा नाश्ता केला, तर छान होता सर्व. नियोजन छान असेल तर दिवसही छानच जातो. जसं हे नियोजन छान होतं तसं आमचा दिवसही खूप छान गेला कालचा. हे पहा, इथले झाडं पहा कसे आहेत. म्हणजे विदर्भात खूप वृक्ष प्रणाली आहेत ते बरोबर आहे, पण येथील जे वृक्ष आहेत त्यांची उंची ही प्रमाणापेक्षाही जास्त वाढली आहे. वरती पाहायचं म्हटलं तर मान सरळ करण्याशिवाय पर्याय नाही, असंच पाहावं लागतं. ही जी तुम्हाला मगाशी दाखवलेली पन्हाळा गडाची प्रतिकृती आहे. पहिल्यांदा इथे येऊन तुम्ही इथून ठरवू शकता तुम्हाला जायचंय कोणत्या दिशेला किंवा कुठे जायचंय, कोणत्या पॉइंटवर जायचंय, हे तर इथून तुम्हाला माहिती मिळू शकते बऱ्यापैकी. इथे असणारे जे वनरक्षक आहेत त्यांनी आम्हाला गडाविषयी भरपूर माहिती दिली. हे पहा, हे वृक्ष आहे, त्याच्या मुळ्या पहा कुठपर्यंत येत आहे. हे पूर्ण बाहेरून त्यांची मुळं आलेली आहेत. त्यानंतर आम्ही समोरच्या पॉइंटला निघालो, जो पॉइंट आहे सज्जा कोठी नावाचे. सज्जा कोठीत जाताना सर्व शिस्तबद्ध पद्धतीने गेले. ही आहे सज्जा कोठी. गड किल्ल्यांचं संवर्धन करणं ही काळाची गरज आहे मित्रांनो, आपणही केलं पाहिजे. जर आपण संवर्धन करू तरच आपल्याला आपण आपल्या पुढच्या पिढीला त्याचा उपयोग होईल किंवा काय आपल्या मागील व्यक्ती आपल्या कशा व्यक्ती होऊन गेला, छत्रपती शिवाजी महाराज झाले, शाहू महाराज झाले, यांसारखे व्यक्ती होऊन गेले, त्यांच्याविषयी आपल्याला आपल्या जनजागृती करता येईल, जेणेकरून आपल्या पुढील पिढीला त्याचा लाभ होईल. जसं आपणही आनंद घेत आहोत त्यासाठी आपल्याला ह्याचं संवर्धन करणं हे खूप काळाची गरज आहे. त्यानंतर हे आहे मसाई पठार. मसाई पठार हे खूप सुंदर आहे मित्रांनो.
इथे रानगव्यांची संख्या खूप आहे. संध्याकाळ झाली तर रानगव्यांची इथे येण्याला सुरुवात होते. आता आम्ही हा आमचा वेळ आहे दुपारचा टाइम, त्यामुळे इथे एकही गवा दिसला नाही, पण येतात. आणि इथे रोपवेची सुविधा आहे. त्यानंतर सर्व गड फिरून झाल्यानंतर आम्ही एक कार्यक्रम राबवला आमच्या कांबळे सरांसोबत, ते सुद्धा सहभागी झाले होते की संपूर्ण परिसरात असणारा कचरा वेचून काढला आम्ही. म्हणजे कचरा म्हणजे प्लॅस्टिक जे आहे, जे कुजत नाही कधी, ते वेचलं, जमा केलं सर्वांनी मिळून. यामध्ये आमचे RFO sir सुद्धा होते. तर सर्वांनी स्वच्छ ठेवायचे, स्वच्छ भारत अभियान राबवलेलंच आहे, त्यात आपला हा थोडासा हातभार. गड किल्ले आपलेच आहे, त्यांचं संवर्धन करणं आपलेच कर्तव्य आहे. त्याचप्रमाणे येथील स्वच्छता राखणं हे आपलं काम आहे. हा एक आदर्श आहे. आम्ही हा कचरा जमा करत असताना जे काही पर्यटक पाहत होते त्यांनी पाहून त्यांनी उचलायला सुरुवात केली होती. एकंदरीत सर्व छान वाटला. त्यानंतर भूक लागली होती आणि आम्ही हा झुणका भाकर इथला प्रसिद्ध असणारा तो ऑर्डर केला आणि सर्वांनी आवडीनं झुणका भाकर खाल्ली. सर्वांना वेगळाच वाटला. विदर्भात सहसा मिळत नाही काही ठिकाणी, काही ठिकाणी मिळतो पण काही ठिकाणी मिळत नाही, पण छान वाटला सर्वांना. तर तो सर्वांनी मस्त एन्जॉय करत करत खाल्ला. पोटभर, अगदी पोट भरून जेवण केलं. त्याच्यानंतर गडाचा उर्वरित भाग आम्ही पाहिला. हे आहे धान्य कोठार. हे धान्य कोठार इतके मोठे मोठे आहेत आणि इतके थंड आहेत. आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला समजलं हे पूर्ण दगडाचं बांधकाम आहे. आतमध्ये गेल्यानंतर AC ही त्याच्यापुढे फिका पडेल, इतका थंडावा आतमध्ये आहे. हे ते जांभूळ खूप छान मिळाले, लहान लहान गावठी जांभूळ म्हणतात, एकदम गोड होते. ते घेतले आणि थोडेसे त्याची चव चाखली. त्यानंतर हे आतमध्ये प्रवेश केला. तर प्रवेश करायला दोन मार्ग आहेत. एक सरळ शिडी मार्गे जातो. खूप मोठे आहे असे धान्य कोठार होते. हे पहा, आणि इतका थंडावा आहे की AC पेक्षाही थंड, फ्रीज मध्ये जाऊन बसल्यासारखं फील झाला होता. हे बांधकाम पहा तुम्ही सर्वजण कसं आहे.
सर्व खूप एन्जॉय करत करत हे पाहत होते सर्व, कारण अभ्यास दौरा होता, थोडाफार अभ्यासही करणं जरुरी होता. सर्वांनी फोटो वगैरे भरपूर क्लिक केले आणि याची माहिती घेतली. तर सर्वांनी येण्यासारखा हा पन्हाळगड आहे, तर सर्वांनी नक्की या आणि आवर्जून आपले इतिहासकालीन गोष्टी आहेत त्या पहा, त्यांचं जतन करा. तेथील जर थोडंसं मदत म्हणून पर्यटक म्हणून आपण येतो तर तिथे स्वच्छता राखणं आपलं कर्तव्य आहे. स्वच्छता राखा, त्याचबरोबर तुम्हाला दिसणारी प्लास्टिक तुम्ही जमा केले तर अतिउत्तम आहेत, म्हणजे खूपच छान वाटेल. तेथील van vibhag हे दर 15 दिवसांनी साफसफाई चालूच राहते, कारण तिथे एकदम स्वच्छता होती. जो काही थोडाफार कचरा होता तो आम्ही जमा करून आले. ह्याचे आकार तुम्ही पाहू शकता, हे 3 आहेत, वेगवेगळ्या प्रकार आकाराचे आहेत. म्हणजे त्या काली सुद्धा आर्किटेक्चर हे काय असते हे पाहू शकता तुम्ही. तेथील बांधकाम वगैरे हे आपल्याला तेव्हा समजते आपण त्या गोष्टींच्या जवळ जातो. एक त्रिकोणाकृती आकार आहे, एक सपाट आहे आणि एकावर एक बांधून असं छान पद्धतीने रचून डिझाईन पद्धतीने केलेलं आहे. त्यानंतर सर्व झाल्यानंतर आम्ही परतीच्या मार्गाला निघालो. जाताना वीरबाजी प्रभू देशपांडे यांचा पूर्ण आकृती पुतळा आम्हाला भेटला. तो ॲक्च्युली येताना दिसला होता, पण तो आम्ही राईट साईडनं रॉंग साईडनं दुसऱ्या साईडनं आलो होतो. तर हे आहे वीर बाजी प्रभू देशपांडे यांचा पूर्ण आकृती पुतळा. येथूनच तुम्हाला समजून जाते त्यांची वीरगती काय आहे. किती धिप्पाड असे आपले लोक होऊन गेले. हा एक स्टॅच्यू आहे मेक इन इंडियाचा. त्याच्यानंतर आम्ही छान फोटो काढलेत. हा तोच आहे पाठीमागचा पार्ट. इथे याला 3 दरवाजा म्हणून संबोधलं जातं. म्हणजे पन्हाळगड हा खूप विशाल पद्धतीने विभागलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, हा आहे 3 दरवाजा नाव आहे याला. तर 3 दरवाजा हे सरळ नाहीत, एका पाठोपाठ एक दरवाजा, 2 दरवाजे आहेत आणि तिसरा दरवाजा समोर विरुद्ध दिशेला आहे. आता हे तुम्ही पाहू शकता, इथे तोफ ज्या लावल्या होत्या त्या तोफांचे तिथे निशाण सुद्धा आहेत अजूनही. गडावर लागलेले निशाण अजूनही तोफांचे आहेत. गडाची अवस्था थोडीशी छान आहे, थोडीशी ढासळलेली आहे, थोडंसं संवर्धन करण्याची गरज आहे, ती आपण सर्व मिळून हा करूच. सर्वांनी छान पद्धतीने पाहायचं आहे. आम्ही तर खूप छान पाहिला आणि हा व्हिडिओ मी केलाय तर आयुष्यभरासाठी माझ्याकडे ही राहील.
माहिती होणं ही काळाची गरज आहे. हे पहा, जे तुम्हाला दाखवत आहे सारखे तिथे तोफ लागलेली आहे, जिथे दगड सुद्धा ढासळलेले आहेत, थोडेसे हललेले आहेत गडाचे. हा किल्ल्याचा पाठीमागील भाग होता. त्यानंतर आम्ही छान फोटो क्लिक केले. हा तीन दरवाजाजवळील समोरील परिसर. इथे हे पाणीसाठी आहे, जिथे पाणी येते, पाणी साठवले जाते किंवा गडाचं पाणी इथून बाहेरही केले जाते. बाहेरच्या बाजूने पाणी जाण्यासाठी जागा आहे. म्हणजे त्या काळी सुद्धा खूप सुसज्ज असा परिसर होता हा, म्हणजे सोयी सुविधा भरपूर होत्या. पन्हाळगड हा डोळे भरून पाहिलेला आहे आणि खूप छान आहे. सर्वांनी या आणि नक्की पहा. हे आजूबाजूचा परिसर. हे आमचे टीम सर्व. हे येथील वनरक्षक माहिती सांगतात आम्हाला. तरी आम्ही सर्वांनी पन्हाळगड हा खूप एन्जॉय केला. तुम्ही सर्वजण या आणि पन्हाळगडावर आनंद घ्या. सुसज्ज असा पन्हाळगड. Thank you.